नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, संत सावतामाळी अ, नर्सरी येरोळा या ठिकाणी आपण इथं आलेलो आहोत. अ, महिमा ऐंशी या फुलगोबीबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार, मी संत सावतामाळी नर्सरी येरोळ, गणेश माधवराव भालेकर.
अ,
ह्या वर्षी आम्ही महिमा आडवंटा कंपनीची ऐंशी नंबरची फुलगोबी हे वाण निवड केलेलं आहे.
अ, गणेश भाऊ, आपल्याला अ, तुम्ही आवर्जून शेतकऱ्यांसाठी जे महिमा ऐंशी देता, तुम्हाला काय वाटते त्या व्हरायटीबद्दल? काय तुम्हाला त्या व्हरायटीबद्दल चांगली गोष्ट आवडते?
पहिला मुद्दा सांगण्याचा तात्पर्य म्हणजे महिमा ऐंशी आडवंटाची जी व्हरायटी आहे ते आम्हाला फुल जर्मिनेशन चांगलं आहे, शंभर टक्के जर्मिनेशन भेटलेलं आहे आणि रोपाची जी क्वालिटी आहे दर्जेदार चांगली आहे.
बर.
आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना काय लागते की वेट म्हणजे वजन, त्याला वजन चार किलोच्या पुढे पाहिजे काही फार्मरला, त्या माध्यमातून ते व्हरायटी पण चार किलोला गेलेली आहे.
बर.
त्याच्यामुळे शेतकऱ्याची पण पसंत महिमा ऐंशीच आहे.
बर.
शेतकऱ्यांची आम्हाला मागणी चालू झालेली आहे की महिमा ऐंशी आम्हाला रोप टाकून द्या.
बर.
त्यांच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना ही व्हरायटी देण्याचा प्रयत्न आमच्या पद्धतीनं करत आहे.
बर, तुम्ही ही महिमा ऐंशी जवळपास किती वर्षापासून अ, शेतकऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचत आहे किंवा नर्सरीमध्ये रोपं टाकताय?
काय झालं होतं, एक छोटीशी भेट झाली होती त्यावेळेस आम्हाला नागरगोजे साहेब म्हणून आहे तुमचे मेन, त्यांनी सांगितले होते की व्हरायटीचा एक डेमो म्हणून एक पॉकेट तयार करा. त्या एक व्हरायटीच्या डेमो माध्यमातून मी एक फार्मरला दिलेलं होतं.
बर.
त्यांना आवरेज चांगला आल्यापासून ते शेतकऱ्यांनी त्या प्लॉटवर जाऊन बघून की बाबा आम्हाला हीच व्हरायटी द्या, त्यांनी मागणी केली. मग आम्ही ती व्हरायटी महिमा ऐंशी टाकण्यामध्ये चालू केले नर्सरीमध्ये.
हो. बर. अ, आजपर्यंत जे तुम्ही रोपं तयार करून देत होता, अ, तर अ, शेतकऱ्यांनी जेव्हा बाजारात नेतात तर त्या फुलगोबीच्या कलर किंवा तिचा वेट ह्याच्यावर अ, व्यापाऱ्यांचं म्हणणं काय तुमच्यापर्यंत आलेच असतील गोष्ट, तर काय म्हणले असतील?
कसं आहे, त्याची किपिंग क्वालिटी चांगली आहे महत्त्वाची, आणि गड्ड्याचा शुभ्र पांढरा कलर आहे.
बर. बर.
आणि बाजारामध्ये कसं आहे, गड्डा असं फुटून म्हणजे फुटर फुटर जे असतंय त्या म पद्धतीचाही गड्डा दिसणारा नाही.
हो. अच्छा.
आणि एखाद्या वेळेस आपण बाजारला जाण्यासाठी एखादी दोन दिवस लेटही जरी झाला तर तो गड्डा जो फुलगोबीचा आहे तो खराब होत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ह्या गिर व्हरायटीची आवड निर्माण चांगली झालेली आहे.
आवड नाही. तरी शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, गणेश भाऊ यांच्याकडून अ, महिमा ऐंशी याबद्दल अ, थोडक्यात आपण आणि सविस्तर अ, डीपमधून आपण माहिती घेतलेली आहे. तुम्ही सर्व शेतकऱ्यांना काय इच्छिता की महिमा ऐंशी तुम्ही अ, लागवड करावी, काय संबोधित आहे त्यांना?
अं, सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की ही व्हरायटी महिमा ऐंशी जी आहे आडोंटा कंपनीची, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लागवड करावी. आपल्याला भरघोस उत्पन्न भेटत आहे. बाजारामध्ये ह्याची मागणी पण चांगली झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आणि दर्जेदार रोपे आमच्या नर्सरीवरून घेऊन जावे. तुमचाच न गणेश महादेवराव भालेकर.
बरं शेतकरी बंधूंनो, आपण आताच गणेश भाऊचं सर्व अ, माहिती घेतलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी मी पण विनंती करतो की आपण अ, हिवाळी ही वाण आहे, तरी सर्व शेतकरी बंधूंनो, या काळामध्ये आपण नर्सरीवर ऑर्डर देऊन अ, ज्या आपल्या न जवळच्या नर्सरीवर अ- असं या ठिकाणी आपण ऑर्डर देऊन आपण सर्वांनी फुलगोबीची लागवड करावी हे मी विनंती करतो. नमस्कार.